गडावरून परतताना सहा प्रवासी असलेली इनोव्हा गाडी हजार फूट दरीत कोसळली. महाराष्ट्राचे अर्धशक्तीपीठ आई सप्तशृंगी मातेच्या दर्शन करून परत येताना एक हजार फुटाच्या खाईत इनोव्हा कार पडल्याने एकाच परिवारातील लोकांचा मृत्यू ओढविल्याची दुर्दैवी घटना घडल्याने हळहळ व्यक्त होत आहे. अपघाताची समजलेली माहिती असे की, पिंपळगाव चिंचखेड येथील कीर्ती पटेल हे आपल्या परिवारासह इनोव्हा वाहन क्रमांक एम एच एक पाच बी एन शून्य पाच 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 याने आई सप्तशृंगी मातेचे दर्शन करून घाटावरच्या भागातून परत येताना वाहन एक हजार फुटाच्या खोल दरीत कोसळली असता वाहनाचा अक्षरक्षः चक्काचूर झाल्याने एकाच परिवारातील पाच जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पुढील तपास पोलीस प्रशासनाकडून सुरू आहे.